नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या gk by sudhir या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पोलीस पाटील तसेच पोलीस भरती तसेच जिल्हा न्यायालय व उच्च न्यायालयासाठी खास आपण असे प्रश्न घेतलेले आहेत की जे येणाऱ्या परीक्षेमध्ये वारंवार आपल्याला विचारले जातात. मित्रांनो मित्रांनो तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या gk by sudhir या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण क्लिक करा आणि तुम्हाला अशाच आपल्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन भेटत जाते. चला तर सुरुवात करूया. आपला प्रश्न पहिला, जगातील सर्वात मोठा सागर कोणता? तर मित्रांनो, जगातील सर्वात मोठा सागर हा पॅसिफिक महासागर आहे मित्रांनो, आणि तो जगातील सर्वात मोठा महासागर आहे. त्यानंतर आपला पुढचा प्रश्न मित्रांनो, जगातील सर्वात मोठे गोड्या पाण्याचे सरोवर कोणते? तर मित्रांनो, जगातील सर्वात मोठ्या गोड्या पाण्याचे सरोवर हे लेक सुपेरियर नावाने आहे मित्रांनो, आणि ते अमेरिकेमध्ये आहे. कुठे आहे? तर अमेरिकेमध्ये आहे गोड्या पाण्याचे सरोवर, जगातील सर्वात मोठे. आपला पुढचा प्रश्न, जगातील सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणते? तर मित्रांनो, जगातील आपल्याला काय विचारले ते खाऱ्या पाण्याचे सरोवर. तर मित्रांनो, कॅस्पियन समुद्र जो रशिया आणि इराणच्या जी सीमा आहे तिथे हा कॅस्पियन नावाचा एक समुद्र आहे आणि तिथे सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचे सरोवर आहे मित्रांनो. पुढचा प्रश्न, जगातील सर्वात उंच धबधबा कोणता? तर मित्रांनो, एंजल्स फॉल्स ना हा जो जगातील सर्वात उंच धबधबा आहे, त्याला अजून एक नाव आहे व्हेनेझुएला असं पण आहे. प्रश्न पुढचा आपला, जगातील महासागरातील सर्वात खोल ठिकाण कोणतं? तर मित्रांनो, जगातील जे की महासागरामध्ये सर्वात खोल ठिकाण कुठे आहे? तर मित्रांनो, मरियाना गर्ता नावाचं एक ठिकाण आहे आणि तो पॅसिफिक महासागरामध्ये आहे मित्रांनो. कुठं? तर पॅसिफिक महासागरामध्ये. आपला पुढचा प्रश्न, जगातील सर्वात मोठे आखात कोणते? तर मित्रांनो, जगातील सर्वात मोठे आखात हे मेक्सिकोचे आखात आहे, ते अमेरिका या देशामध्ये आहे मित्रांनो.
आपला पुढचा प्रश्न, जगातील सर्वात मोठा उपसागर कोणता? म्हणजे खाडी सगळ्यात मोठी कोणची? तर हडसन हडसन बे नावाची जी की मोठा स जगातील सर्वात मोठा उपसागर आहे आणि ती एक प्रकारची खाडी पण आहे, ती कॅनडा या देशामध्ये आहे मित्रांनो. प्रश्न पुढचा, जगातील सर्वात उंचावरील पठार कोणते? तर मित्रांनो, तिबेटचे पठार हे हे जगातील सर्वात उंच पठार आहे आणि त्या तिबेटचे पठार हे जगाचे छप्पर असे म्हणून ओळखले जाते मित्रांनो. असा पण प्रश्न परीक्षेत येतो, जगाचे छप्पर कोणत्या पठाराला म्हटले जाते? तर मित्रांनो, त्याचं उत्तर काय? तिबेटचे पठार. आपला पुढचा प्रश्न, जगातील सर्वात लांब नदी कोणती? तर मित्रांनो, जगातील सर्वात लांब नदी ही नाईल आहे आणि ती आफ्रिका या देशामध्ये आहे मित्रांनो. आपला पुढचा प्रश्न, जगातील सर्वात खोल घळई कोणती? तर मित्रांनो, जगातील सर्वात खोल घळई ही ग्रँड कॅनन नावाची एक खोल घळई आहे आणि ती कॉरेरॅल्डो नदीच्या म्हणजे अमेरिका. पुढचा प्रश्न, जगातील सर्वात मोठे वाळवंट कोणते? तर मित्रांनो, जगातील जे की सर्वात मोठे वाळवंट हे सहारा वाळवंट आहे मित्रांनो, ते आफ्रिका या देशामध्ये आहे. पुढचा प्रश्न, जगातील सर्वात उष्ण ठिकाण कोणते? तर मित्रांनो, जगातील जे काही उष्ण ठिकाण आहे डेथ व्हॅली हे उष्ण ठिकाण आहे जगातील सर्वात आणि ते अमेरिका या देशात आहे मित्रांनो. पुढचा प्रश्न आपला, जगातील सर्वात मोठे द्वीपकल्प कोणते? तर मित्रांनो, अरबस्तान हे जगातील सर्वात मोठे द्वीपकल्प आहे. आपला पुढचा प्रश्न, जगातील सर्वात कमी तापमानाचे ठिकाण कोणते? तर मित्रांनो, ओस्टोक नावाचं हे जे काही अंटार्क्टिका एक खंड आहे आणि त्या ओस्टोक या ठिकाणी सर्वात कमी तापमान असतं मित्रांनो. आपला पुढचा प्रश्न, जगातील आकारमानाने सर्वात मोठा देश कोणता? तर जगातील सर्वात आकारमानाने मोठा देश रशिया. आपला पुढचा प्रश्न, जगातील सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश कोणता? तर सुंदरबन हा जगातील सर्वात त्रिभुज प्रदेश आहे आणि तो पश्चिम बंगालमध्ये आहे मित्रांनो. प्रश्न पुढचा, जगातील सर्वात मोठे खंड कोणते? आशिया. जगातील सर्वात मोठे खंड कोणते? आशिया. भारत हा देश कोणत्या खंडात आहे? आता आशिया. जगातील सर्वात मोठे बेट कोणते? ऑस्ट्रेलिया. प्रश्न पुढचा आपला, जगात सर्वात जास्त शाखा असणारी बँक कोणती? तर जगामध्ये सर्वात जास्त शाखा असणारी बँक ही State Bank of India Bharat सरकारद्वारा निर्मिती केलेली आहे मित्रांनो स्टेट ऑफ बँकेची आणि सर्वात ती बँक जगात सर्वात मोठी बँक आहे मित्रांनो. प्रश्न पुढचा, जगातील सर्वात मोठे पठार कोणते? तर जगातील सर्वात मोठे पठार हे तिबेटचे पठार आहे मित्रांनो. प्रश्न पुढचा, जगातील सर्वात उंच प्राणी कोणता? तर मित्रांनो जगातील सर्वात उंच प्राणी हा जिराफ आहे. प्रश्न पुढचा, जगातील सर्वात मोठा पक्षी कोणता? शहामु जगातील सर्वात मोठा पक्षी हा शहामृग आहे. प्रश्न पुढचा, जगातील सर्वात लहान पक्षी कोणता? तर मित्रांनो जगातील सर्वात लहान पक्षी हा हमिंगबर्ड नावाचा पक्षी आहे मित्रांनो. प्रश्न पुढचा, जगातील सर्वात लांब व वजनदार सर्प कोणता? तर मित्रांनो जगात लांब व वजनदार सर्प हा अँडा ॲनाकोंडा ॲमेझॉन जे काही नदीचं खोर आहे ते दक्षिण अमेरिका या खंडात आहे मित्रांनो. प्रश्न पुढचा, जगातील सर्वात मोठी बँक कोणती? तर मित्रांनो जगातील सर्वात मोठी बँक ही वर्ल्ड बँक नावाने आहे, ती वॉशिंग्टन अमेरिका या तिथं आहे, राष्ट्रादेश राष्ट्रामध्ये आहे. जगातील लोकसंख्येने सर्वात मोठा देश कोणता? तर मित्रांनो लोकसंख्येने सर्वात मोठा देश तर चीन आहे मित्रांनो. पुढचा प्रश्न, जगातील लोकसंख्येने सर्वात लहान देश कोणता? तर व्हॅटिकन सिटी नावाचा जो देश आहे तो सगळ्यात लहान लोकसंख्येने आहे. प्रश्न पुढचा, जगातील विस्ताराने सर्वात मोठे बंदर कोणते? तर मित्रांनो जगातील सर्वात विस्ताराने मोठे बंदर हे न्यूयॉर्क आहे मित्रांनो, आणि ते अमेरिकेमध्ये आहे. प्रश्न पुढचा आपला, जगातील सर्वात लांब कालवा कोणता? तर मित्रांनो सुएझ कालवा हा जो जगातील सर्वात लांब कालवा आहे आणि तो इजिप्त या देशामध्ये आहे मित्रांनो. पुढचा प्रश्न, जगातील सर्वात लांब भिंत कोणती? तर मित्रांनो जगातील सर्वात लांब भिंत ही चीनची भिंत आहे मित्रांनो. प्रश्न पुढचा, जगातील सर्वात लांब लोहमार्ग कोणता? तर मित्रांनो जगातील सर्वात लांब लोहमार्ग हा ट्रान्स सायबेरियन लोहमार्ग हा आहे आणि तो रशियामध्ये आहे. प्रश्न पुढचा, जगातील सर्वात उंचीवरील विमानतळ कोणते? तर सर्वातील सर्वात जे की उंच विमानतळ जे आहे ते लासा विमानतळ आहे मित्रांनो, ते कुठे आहे? ते तिबेटला आहे पठाराव. जगातील सर्वात उंच शिखर कोणते? तर माउंट एव्हरेस्ट आहे मित्रांनो, ते नेपाळमध्ये आहे. आणि महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर म्हटलं तर कळसुबाई शिखर आहे.
जगातील सर्वात मोठी पर्वतरांगा कोणची? तर मित्रांनो, जगातील जी की पर्वतरांगा आहे मित्रांनो, ती हिमालय आहे. प्रश्न पुढचा, जगातील आकारमानाने सर्वात लहान देश कोणता? तर मित्रांनो, सर्वात लहान देश म्हणजे व्हॅटिकन सिटी आहे मित्रांनो. प्रश्न पुढचा, जगातील सर्वात लांब रेल्वे प्लॅटफॉर्म कोणचे? तर मित्रांनो, गोरखपूर हे सर्वात रेल्वे लांब रेल्वे प्लॅटफॉर्म आहे, ते उत उत्तर प्रदेशमध्ये आहे मित्रांनो. पुढचा प्रश्न आपला, जगातील सर्वात मोठा व वजनदार प्राणी कोणता? तर मित्रांनो, निळा देवमासा हा जगातील सर्वात वजनदार व मोठा प्राणी आहे.